आवडते घरचे नंदी आहेत, बकासूर, बलमा. ही गाडी कोणाला मरत नव्हती, अख्खी गाडी. जेव्हा कॉकटेल आणि मथुर टाकला तेव्हा ती गाडी मेली. सांगायचं तात्पर्य, पण ते ते नंदी माझे घरचे प्रेम आहे. माहिती पडलं ना त्या मामांना त्यांच्या. मोहिल भले लहान असेल पण मामा होते, ते मामा झाले, वैभव झाले, ते दोघे पण बोलले का दादांनी कधी आपल्याला नाव नाही ठेवले एवढं आपण. कोणी बिनजोडचा बादशाह मुंबईमध्ये, बिनजोडमध्ये चार महिने सलग नाही मारू शकत. चार महिन्यात त्याचा पूर्ण चुतारा करून टाकतात. कोणताही नंदी होत थांबवणार.
हा.
एक कुठला तरी चांगला मैदान बघणार, त्या मैदानामध्ये गुलालात जरी राहिला मथुर तरी पण बंद करणार.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाशिक झालं, महाराष्ट्रातले सगळे आपले जिल्हे झाले, आज कोकणात पहिल्यांदा झालं. दादा काय बोलाल कोकणकरांबद्दल?
सर्वप्रथम अखंड महाराष्ट्राने जे चाहते आहेत त्यांनी दिलेला प्रेम आणि त्यांच्या प्रेमापोटी प्रत्येक परिसरामध्ये, प्रत्येक विभागामध्ये आपल्याला जिथे जिथे मथुरला नेता येईल त्यांच्या प्रेमाखातीर या त्यांच्या प्रेमापोटी, तर तिथे आपण नेण्याचा आणि जाण्याचा प्रयत्न करू.
अं, आज कोकणात आला, कोकणची माणसं साधी भोळी अशी म्हण आहे दादा, काय सांगाल त्याच्याबद्दल? एका दिवसात तरी आला, एक नाईट होता.
त्यांना मला तर वाटतं आधीच माहिती होता. काल रात्री बारा वाजल्यापासून भरपूर असे रेग्युलर म्हणजे इथले आई बहिणी असतील, लहान थोर असतील, वरिष्ठ असतील, ज्येष्ठ असतील, यंग पिढी असेल, सगळेच इथे सगळ्यांचीच उपस्थिती बघतोय मी. त्याच्यामुळे इकडू इकडे जो मुंबईमध्ये पळेल तो अखंड महाराष्ट्रात कुठेही पळू शकतो पाहिजे.
दादा सलग पाच वर्ष आपला मथुर बिनजोडमध्ये तेच वर्चस्व गाजवतोय, त्याच्याबद्दल काय बोलाल? सलग म्हणतोय, सलग.
मी पण कधी आयुष्यात विचार नव्हता केला, पण देवानी पण विचार केला असेल त्या आपलं जे याच्या आधी नंदी घेतले त्याच्या मागचे जे कष्ट असतील, आपली मेहनत असेल, ते पण कुठेतरी विचार केला असेल देवानी का प्रामाणिकपणे काम करतोय, नंदींवर जीव लावतोय, प्रेम लावतोय, जे नंदी पळत नाही त्यांच्यात सुद्धा आपण जीव लावून त्यांना शर्यतीमध्ये नेत असतो ना. याच्या आधी पण आम्ही हरत होतो, पण नेहमी नाव द्यायचो बिनजोडला आम्ही.
कंटिन्यू दादा, आहे का नाही?
कंटिन्यू कंटिन्यू तीन नंबर नाही, पाच वर्षाच्या आधीचे सांगतोय.
सलग पाच वर्ष. हा हा हा
आता पाच वर्षाचा इतिहास बोला तर मथुरने पूर्ण इतिहास म्हणजे सगळंच, अहो एकेकाला सहा सहा वेळा चान्स देऊन हरवलेला आहे बिनजोडला.
हा, दादा, तेच की.
ते पण नामचीन बैल, सगळे नामचीन, ए टू झेड नामचीन बैल.
आता पहिला ग- आपल्या तीन फेऱ्यात आला की माणसा माझ्या बिनजोडचा बादशाह आला. आता महत्वाचा दादा विचारायचं झालं तर मी घेतलीच तुमची बाईट, पुसेगावचा मानाचा गुलाल त्याच्यासाठी माणसं धडपडते जातात, त्याच्याबद्दल तो भेटला, काय सांगाल?
अहो माझे सगळे स्वप्न पूर्ण केल्यात ना, त्याच्यामुळे मला कधी कधी असं वाटतं ना, म्हणजे मथुरने असं कोणती गोष्ट शिल्लक नाही ठेवली.
हा.
महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी, भारत केसरी, तीन वर्ष, अहो चार महिने राहत कोणी बिनजोडचा बादशाह मुंबईमध्ये, बिनजोडमध्ये चार महिने सलग नाही मारू शकत.
चार महिन्यात त्याचा पूर्ण चुतारा करून टाकतात. कोणताही नंदी होऊ द्या टॉपचा मुंबईमध्ये, त्याचा पराभव होणार म्हणजे होणार.
हम्म.
तीन वर्ष सलग गुलालात राहणं जोक नाही आणि खाऊ नाही. आणि मथुर महबूबनी अखंड महाराष्ट्रात त्यांनी दाखवून दिलं.
महाराष्ट्र
आणि मथुर पण वेगवेगळ्या नंदीत पण पळायचा याच्या आधी, म्हणजे त्यांनी प्रत्येक प्रत्येक नंदीचा पराभव करायचा. आणि जेवढे नामचीन होते सगळ्यांचे, तो मोरालचा नंद्या, पुण्याचा लक्षा, शारदा पाटलांचं, असे वापस मांगडे तात्यांचा सुंदर, सुंदरला मारणं जोक आहे का सांगा?
सुंदर बिनजोडला पळाला.
आदत असताना सुंदरची गाड्या झालेल्या आहेत आमच्या. आणि सुंदर आणि मथुर पण एकदा आमची गाडी जुळत नव्हती, मांगडे तात्यांची ना आमची विरोधातच पळायची. पण आमची एक गाडी पुण्याला पळाली बिनजोडला, अर्ध्या रस्त्यात सामनेवाल्याने ठेवलं होतं आम्ही मांगडे तात्यांचा सुंदर आणि मथुर ना सगळ्या शिस्तीचा बैल मांगडे तात्यांचा, त्यांना बैल नाही भेटला, बरोबरचा बैल नाही भेटला आमच्या विरोधात, तर ती गाडी आमची टफ फाईट व्हायची.
ती पण पडलीच की परत एका जोड्या सुंदर आणि मथुर कधी
एकत्र पळाले ना, तीन फेऱ्याला पण पळाले, बिनजोडला बी पळाले. बिनजोडला तर सामनेवाल्यांना अर्धे रस्त्यात ठेवलं होतं आम्ही, हा बंदीच्या काळात.
हा अं, मागच्या पेडगावच्या मैदानातच मला वाटतं तुम्ही म्हणला होता की बकासूर आणि मथुर तिथनंच पडली ना, त्यानंतर दादा पडली लवकरच.
हो, त्याच्यानंतर काय झालं, हा प्रेक्षकांची इच्छा होती.
मागचं पेडगाव झालंच आहे ना. प्रेक्षकांची इच्छा ना दादा, फक्त प्रेक्षकांच्या इच्छेसाठी पडली ना गाडी.
आणि कधी कधी काय असतं माहितीये का, आपण नेहमी प्रत्येक नंदीवर प्रेम केलेलं असतं ना, प्रेम केलेलं आहे आपण ना प्रामाणिकपणाने. आपण कुठल्या नंदीला कधी असं हे नाही केलं, पण त्यांना पण माहिती पडलं ना त्या मामांना त्यांच्या. मोहिल भले लहान असेल, मोहिलला काही कळत नसेल, पण मामा होते, ते मामा झाले, वैभव झाले, ते दोघे पण बोलले का दादांनी कधी आपल्याला नावं नाही ठेवले, एवढं आपण विरोधात पळालो, शर्यती हारलो जितलो, दोन्ही गोष्टी आपल्यासोबत एकामेकांसोबत झाल्या. पण त्याच्यानंतर मामा बोलले दादासोबत आपल्याला पळायचंय, मथुर सोबत आपल्याला पळायचंय. या कधीच त्या लोकांनी आपल्याला कोणत्याच गोष्टीमध्ये आपल्याला नाव नाही ठेवलं, वाईट नाही बोलले. मग ते मामांनी म्हणजे सगळ्या गोष्टी मला सांगितल्या, कोणच्यामुळे नव्हता ही गाडी दुलत, का नव्हती दुलत, का नव्हती पळत. मग काही मुंबईचे लोक होते आमचे, मग त्याच्यामुळे चला ठीक आहे, देवाची इच्छा होती, देवाची इच्छा असल्यानंतर कोणी कोणती गोष्ट थांबवू शकत नाही.
म्हणजे एखादा पायरा जर होत असतो तर बरंच ह्याच्या मागं पण राजकारण होतं का दादा, की होऊन द्यायचं नाही म्हणून,
शंभर टक्के शंभर टक्के होतो राजकारण.
त्याच्याबद्दल काय सांगाल?
त्याच्याबद्दल सांगायचं आता काय बोलायचं सांगा ना. त्याच्याबद्दल बोलायचं म्हणजे त्यांचे पाप जे असतात, आता पैरा करून नाही द्यायचं एक ते पाप असतं, कोणाचं म्हणजे वाटोळं करणं ते पाप असतं. मग ते प्रत्येकाने कितपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आणि थांबवायच्या ते जाणून घेतलं पाहिजे.
तसं दादा आता मथुर पळतोय बिनजोडला बसा, मथुरला पण हरवायसाठी बरेच जण तयार झाली पण दादा एकत्र आली तिथं पण.
हो, पण आता मला काय वाटत नाही, मथुर हरला जितला दोन्ही गोष्टीमध्ये मी सहमत असतो आणि जितलेल्यांचं कौतुक नेहमी करत असतो आणि याच्या पुढे पण करत राहणार. कारण की मथुरने सगळ्यांचा पराभव करून मला यश मिळवून दिला, यश प्राप्त करून दिला. आता जरी तो हरला, आता त्याची वय होत आली, वय हरल्या वय झाल्यानंतर हरला जितला त्याच्यामध्ये दोन्ही गोष्टीमध्ये खुशी राहील, कारण की त्यांनी दिलेला प्रेम तो कधी कमी नाही होणार आणि मी पण कधी कमी होऊन देणार नाही.
कोकणात एखादं मैदान आलं तर पळायला काय इच्छुक?
नक्कीच पळूया, कारण की त्यांचा प्रेम आहे, त्यांच्या प्रेमाखातीर आपण मथुरला जेव्हा पण मैदान ठेवणार तेव्हा आपण पळूया.
दादा आता पेडगावचं कसं कसं नियोजन? पेडगावचं मोठं हिंदकेसरी मानाचं मैदान आलं, त्याच्याबद्दल काय बोलाल दादा?
पेडगावचं सुनील दादांचं मैदान आहे आणि दादांचं नियोजन आता ते स्वतः समालोचक आहेत आणि समालोचकात त्यांचे गुरुवर्य आहेत आणि त्याच्यामुळे काही विषयच येत नाही. त्या मैदानाच्या त्या मैदानावर पाय ठेवायचं आणि त्या मातीवर पाय ठेवायचं ते आमचे भाग्य आहेत. ते भाग्य फक्त ना फक्त ते माझ्या मथुर मुलं मला लाभलेले आहेत. आणि सांगायचं तात्पर्य का सुनीलदादा मोरे हा एक वेगळा ब्रँड आहे हा बैलगाडी क्षेत्रातला.
बैलगाडी क्षेत्रातलं, बरोबर.
जसे बापू असतील आपले धनावडे बापू, बापू ब्रँड आहेत. हे हे जे आहेत ना, आज प्रत्येकाला काय वाटतं, आज मोठा लक्षात देव आहे, त्याच्यानंतर बकासूर, मथुर, सोन्या, अजून नंदी तयार होतील. हे हे कायम मनात राहणार आहेत, पब्लिकच्या मनामध्ये अधिराज्य गाजवलेले बैल आहेत, ते नंदी आहेत. तसे हे लोक आहेत, कोण धनावडे बापू झाले, सुनील मोरे दादा झाले, ते किरण दादा भिसे झाले, अजून यांची टीम आहे. हे सगळे आपली एक टीम आहे. वापस विलास पैलवान झाले वायचे, म्हणजे हे ज्येष्ठ जेवढे नागरिक आहेत मोठे, ज्यांनी खूप योगदान दिलेलं आहे या शर्यती क्षेत्राला, तर त्यांचं याचप्रमाणे नाव आयुष्यभर राहणार आहे.
दादा आधी तसा आपला सुरुवातीला मथुरचा खेळ बिनजोडचा, त्याबरोबर तीन फेऱ्यात पण आला आणि तोच त्या जोशात उतरला बैल, त्याबद्दल काय सांगाल दादा? एकमेव की जो बिनजोड मध्ये पण त्याच पद्धतीनं आणि तीन फेऱ्यात पण त्याच पद्धतीनं.
वाटला नव्हता, खूप भीती पण वाटायची, कारण की आम्हाला मी भरपूर दोन तीन बाईट चार बाईट मध्ये मी सांगितलं असेल का सर्वात आधी आम्ही जेव्हा घाटावर आलो ना तेव्हा आम्हाला बलमा पहिला पैरा दिला होता. म्हणजे आम्ही त्या बलमाला आहे ना मथुरला कडेनी, आम्ही जबरदस्ती कडेनी फाटी कोणी घेत नव्हते, आम्ही मागून घेत होतो का आम्हाला उजव्या साईडची कडेची फाटी द्या, मागून घेत होतो. तिथे फक्त दोनच फाटी पळालो, एक नंबर केला. पण अक्षरशः तेव्हा काही नियम अटी तेवढे काही माहिती नव्हतं. पण तो मैदान आम्ही पकडला सुद्धा नाही का तिथे फायनल केलाय म्हणून. आतापर्यंत जर त्याच्या इतिहासामधली जी नोंद आहे फायनल केलेले त्याच्यामध्ये तो मैदान मी पकडत सुद्धा नाही. पण आम्ही स्वतःहून तिथले सांगत होतो, ज्यांची चिठ्ठी होती सेमीची त्यांना पण सांगितलं होतं फायनलची चिठ्ठी आम्हाला एक नंबर तास द्या. <laughs> त्यांनी पण एक नंबर तास आवडी आवडीने आम्हाला दिला. पण नंतर समजायला लागलं आपला मथुर कुठूनही पळू शकतो, कसाही पळू शकतो, कारण की त्यांनी कधी पट्टी शिवली नाही. तो एकदम शिस्तबद्ध नंदी आहे आणि शिस्तीचा नंदी आहे आणि प्रत्येक ठिकाणी शिस्त आहे त्याच्याकडे. त्याला कोणत्या प्रोग्राम मध्ये नेऊ द्या, त्याला कुठे नेऊ द्या, या शर्यतीला नेऊ द्या, त्याची शिस्त तो पद्धतशीर प्रत्येक ठिकाणी जे शिस्त बाळगायची ती बाळगत राहतो. नाही तर कधी कधी कोणाच्या हल्दीमध्ये प्रोग्राम मध्ये नवरा नवरीला हौस असते तर तिथे नेतात, बैल उड्या मारतात, दहा पंधरा जणांना उडून निघतात.
हा हा हा.
म्हणजे असला काहीच प्रकार नाही. हा जाऊन उभा राहतो, याचा यो याचा काम झाला, लोकांनी फोटो काढले आणि निघून जातो आपल्या आपल्या घरी आम्ही.
आणि दादा मैदान वेगळाच तोरा असतो मथुरचा बघायला ना दादा. त्या दिवशी कोरेगावच्या मैदानात बैल फेऱ्यापेक्षा त्यानं काय स्पीड लावलं फायनलला आणि सेमीला.
हा, फायनलला फायनल पण झाली असती त्या दिवशीची, पण जो आपला राजा होता, राजाने दात पण लावला होता ना, आजारात सुद्धा होता, तापात सुद्धा होता. पण पुढच्या मैदानात जर राजा आणि मथुर पळाला तर नक्कीच गुलाल तर भेटेल, पण प्रयत्न करू एक नंबर करायचा. कारण की मथुरने जेवढे आदात टाकले त्या आदातमध्ये इतिहासच केलेला आहे, घडवलेला आहे. कारण की बघा बघा आज माझे आवडते घरचे नंदी आहेत बकासुर, बलमा, ही गाडी कोणाला मरत नव्हती, अख्खी गाडी.
अजून पण इतिहास करते दादा जे आता पळले त्याच्यावरती.
जेव्हा कॉकटेल आणि मथुर टाकला तेव्हा ती गाडी मेली. सांगायचं तात्पर्य. पण ते ते नंदी माझे घरचे प्रेम आहे, असं काही मी दाखवत नाही. पण एक आदात आल्यानंतर तो वेगळाच गती लावतो, म्हणजे त्याला असं वाटतं मी किती पळू ना किती, म्हणजे त्याला उचलून नेऊ का असं होतंय त्याला.
कारण कोरेगावात मागच्या वेळेस पण बघितलं दादा, सो हे होता ना पाखऱ्या आहे की नाही दादा, पाखऱ्या म्हणजे होता चर्चेत पण पूर्ण झाला त्याच्यानंतर आहे ना दादा, सगळ्यात टप सेमी झाला होते मागच्या वर्षी कोरेगावचं.
पाखऱ्या, हा हो पूर्ण झाला. हो हो सगळ्यात टफ सेमी झाला. त्याच्यानंतर पाखऱ्या पण खूप याच्या आधी पण पळायचा, पण त्याच्यानंतर अजून पुढे त्याची पण चांगलं नाव झालं.
अजून पण चर्चेत. हा आता मथुर तुम्ही म्हणताय वय झालं, बैल पळतोय अजून चांगला आपला, तर कधीपर्यंत एक काळ येणार की तुम्ही पण थांबवणार त्याला मथुरला तरी?
थांबवणार एक कुठला तरी चांगला मैदान बघणार, त्या मैदानामध्ये गुलालच जरी राहिला मथुर तरी पण बंद करणार.
हा परत प्रेक्षकांच्या इच्छेसाठी जसं मैदानावर येणार बिणार भेटायला असंच का?
हा येणार, नंदी घेणार मी, जेव्हा वेळ भेटणार, टाइम भेटणार त्या टायमानुसार मी येणार ना, प्रत्येकाला टाइम देणार.
तसं मथुर पळते दादा, तशी आपल्याला मागची पिढी पण दिसेल का? बरीच आहे तुमच्या गावाला, तुमचा बाजी म्हणा, किसना म्हणा, सगळे आपल्याला दिसतील का हळूहळू छोटा मथुर?
जोपर्यंत मथुरच्या पायावर पाय कुठला नंदी ठेवत नाही तोपर्यंत म्हणजे आपण नाही सांगू शकत का, म्हणजे कसं आहे, प्रेक्षकांना वाटलं पाहिजे का एक हजार एक दावणीचा हा आता हिरा मैदानामध्ये आमचं जे प्रेम आहे ना, आम्ही जे चाहते आहेत ते चाहत्यांना सिद्ध करून दाखवणार का एक हजार एक चाहत्यांना नक्कीच आम्ही आयुष्यभर असंच प्रेम देणार.
दादा आता कोकणकर सगळे आहेत तर त्यांच्या समोर एक सांगतो की दादा जेवढे बैलगाडी क्षेत्रात चर्चेत आहेत तेवढे समाजकार्यात पण चर्चेत आहेत. दादा थोडं सांग की मी स्वतः बैल होतो दादा, लॉकडाऊनच्या काळात तुम्ही जी मदत केली होती माणसांना, ते व्हिडिओ मी बघितले होते. कोकणकरांना बैलगाडी क्षेत्रात दादा माहित असेल पण त्याच्या मागे पण दादा मोठे आहेत का, आहे का नाही?
अहो कोकणात येऊन आम्ही जेव्हा कोकणात लोकांच्या घराचे कवळे पत्र उडली होती, त्यांना इथे अक्षरशः लाईट नव्हती महिना महिनाभर. त्या टायमाला महेश शेठ गायकवाड आणि मी आम्ही दोघे येऊन पिकअपचे पिकअप भरून घेऊन आलो होतो. त्यांचा रेशन पासनं, रेशनचे किट पासनं, पत्रांपासनं सगळ्या गोष्टी. आम्ही कोकणात कोल्हापूरमध्ये आडवलीमध्ये तर रोजचा आम्ही सात आठ हजार लोकांचं जेवण करायचो ना. जेवण तेच जेवण जे बनवायचं चुलीवर ना, तेच जेवण आमच्या घरी सुद्धा खायचो आम्ही सर्व. म्हणजे अक्षरशः आमच्याकडे परिस्थिती अशी आहे का आज सकाळी कमवणार, संध्याकाळी घरी आल्यावर त्याच पैशाने ते जेवण खावण करणार आणि त्याच पैशातनी काय त्यांच्या इथे थोडेफार पैसे उरत असतील ते त्यांच्या घरगुतीसाठी ठेवत असणार, अशी परिस्थिती. भाडेकरू लोक जास्त आहेत, त्याच्यामुळे कुठे म्हणजे असं चोरी वगैरे या सगळ्या गोष्टी नाही व्हावा, कोणच्यावर कोणाला त्रास नाही व्हावा, त्यासाठी आम्ही जेवण जेव्हा आम्ही जेवण वाटायचो ना, अहो लाईन अक्षरशः पाचशे सहाशे मीटर अशी लाईन लागायची. आणि त्याच्यानंतर जेवण द्यायचो ना, ते लोक दोन दोन तीन तीन टोपा आणायचे. म्हणजे आम्ही जरी संध्याकाळी जेवण दिलं तो ते गरम करून सकाळी पण खात असतील, अशी परिस्थिती होती. मी माझ्या डोळ्याने आणि जवळून बघितलेली आहे.
दादा सोयीच्छेनं तुम्ही सगळं करा दादा, स्वतःहून सगळं आहे ना.
तीनशे तीनशे किलो अडीचशे किलो रोजचा तांदूळ टाकायचो आम्ही.
हम्म.
आणि जेव्हा तांदूळ आम्ही जेव्हा चुल्यावरनं काढायचो ना, त्या चुल्यावरनं काढायला खाऊ नाहीये, जोक नाहीये. कारण की कोणालाही म्हणजे जे असतील जेवण बनवणारे त्यांना विचारायचं, सगळ्यात त्रास होतो चाऊल काढताना, ती वाफ मारते ना, खूप त्रास होतो.
बाप बाप. म्हणून तर दादा तुमचं सांगितलं की बैलगाडीत जेवढं आहे दादा तेवढंच इकडे आहे ना.
आमचा विकास दादा खूप मेहनत करायचा.
हा,
बैलगाडा क्षेत्रात आमचा जाकी सुद्धा होता दादा, ते म्हणजे एकदम माझ्या भावासारखाच आहे, त्यांनी पण खूप मेहनत केलेली आहे माझ्यासाठी.
तिथं का दादा समाज कल्याण.
जुना जुना एकदम जाकी पण बसायचा, एक दोन वेळा पडला पण गाड्यावरनं, आणि हर गोष्टीमध्ये मदत एकदम भावासारखी.
दादा नमस्कार.
नमस्कार.
राहुल दादांबद्दल आणि मथुरबद्दल काय सांगाल तुम्ही? कंटिन्यू असताना राहुल दादांवर
राहुल राहुल पाटील तर आपला म्हणजे छोटा भावाप्रमाणे आहे आणि आज <laughs> आणि खूप आमच्यामधले घनिष्ठ संबंध आहेत, म्हणजे पूर्ण फॅमिलीचे संबंध आहेत आमचे.
चेहरा पण दादा मॅचिंग आहे बरं का दोघांचा. हा हम्म.
आणि आज जो मथुरनी जो नाव म्हणजे या महाराष्ट्रामध्ये जो एवढा उंचावर नेऊन ठेवलेला आहे आणि एवढा जो प्रेम आज तुम्ही बघितलं नाशिकमध्ये, अलिबागमध्ये, आज आम्ही कोकणामध्ये आलो आहे. आज कोकणवाले किती इकडे म्हणजे सकाळपासून कितीतरी लोक येऊन गेले, म्हणजे हा सर्व प्रेम कोणालाही मिळत नाही. आणि जो या जो कमी वयात या महाराष्ट्रामध्ये जो सर्वात जास्त प्रेम मिळणारा एकमेव तो आपले राहुल पाटील.
आणि राहुल दादांचं एक आहे बाबा, आता आम्ही बघतो प्रत्येक मैदानात दादा, मला वाटतं जेवतात का नाही मला माहीतच नाही, कंटिन्यू फोटो बिटो चालूच असतं दादा, चालूच आहे ना. मागच्या पेडगाव मैदानात तर गाडीतनं सनरूपमधनं वर आलं तर अख्खी गाडीवर गँगच बसली ती सगळी दादा आहे ना.
जेवायला नाही भेटत मैदानामध्ये,
आहे ना दादा, कंटिन्यू कधीच मला वाटतं नाराज नाही केला. किती युट्यूबर येतात, किती फोटो काढतात, कुणालाच नाही शेवटपर्यंत दादा.
हर टायमाला पण मैदानातून घरी आल्यानंतर तब्येत खराब होते. म्हणजे ठीक आहे, त्यांच्या प्रेमापोटी तर तेवढं तर आपल्याला राहायला लागेल.
अजून काय सांगाल दादांबद्दल?
अजून म्हणजे आता तुम्ही जर याच्या म्हणजे कोरोनाच्या काळातला पण विषय घेतला का खूप भाईंनी मदत केली लोकांना, खूप जेवण वगैरे म्हणजे सर्व म्हणजे त्यांच्या एरियातलं तर सोडा, ते आज कोकणामध्ये पण येऊन केलं त्यांनी आणि आज पण तेच चालू आहे.
तुम्ही जवळ न बैल तिथं पण कार्य मोठं आहे दादांचं आहे ना.
म्हणजे जे गोरगरीब लोकं असतील आज पण त्यांना सकाळपासून किती फोन आले असतील, किती लोकांना त्यांनी माझ्यासमोर गुगल पे केला असेल. म्हणजे आज पण समाजसेवा ही म्हणजे हा जो त्यांचा क्षेत्र आहे, जो आपण आता बघतो का शर्यती क्षेत्र, शर्यती क्षेत्रापेक्षा त्यांचा सर्वात मोठा क्षेत्र ते लोकांसाठी समाजसेवा खूप करत असतात.
दादांचं आणि शिंदे साहेबांचं पण संबंध मोठा आहे, त्याच्याबद्दल काय बोलाल?
हां, आता ते समाजसेवा करतात तर राजकारणामध्ये पण होते. आज कमी वयात त्यांनी तेवीसव्या वर्षी का बावीसव्या वर्षी सरपंचपद त्यांच्या गावातून त्यांना होता. गावासाठी त्यांनी खूप समाजसेवा केली. मग जर त्या क्षेत्रामध्ये असेल तर त्यांचं वरच्या लेवलला पण त्याप्रमाणे त्यांचे संबंध असतात. म्हणजे त्यांचे खूप चांगले संबंध आहेत, हे सर्वांनाच माहिती आहेत.
अं, दादा आता कर अं, राहुल दादांबद्दल आणि मथुरबद्दल काय सांगाल दोन शब्द?
नमस्कार. मथुर तर बिंजोडचा बादशाह म्हणून एक मोठी ओळख आहे आणि त्यांच्या माध्यमातून राहुलदादांना जो पूर्ण महाराष्ट्रातून भारतातून जो प्रेम मिळतोय त्याच्यासाठी राहुलभाई प्रत्येकाला वेळ देत असतात. जरी फॅमिलीला त्यांना वेळ द्यायला मिळत नाही पण ते नक्कीच आपल्या प्रेक्षकांना नाराज कधीच करत नाही. आणि प्रभाकर दादा असतील, राहुलभाई असतील, हे एक अशी एक लहान भावासारखं मला प्रेम देतात. आणि त्यांचा म्हणजे एक स्वभाव असा आहे की कोणी त्यांच्याकडे कुठल्या गोष्टीसाठी आला तर कधीच ते खाली हात जात नाही आणि दोस्तीच्या दुनियेतील राजा माणूस म्हणून त्यांची एक चांगली ओळख आहे. आणि नक्कीच ते म्हणजे जिथे दोस्ती करतात ते तशी शंभर टक्के साथ देत असतात.
कारण मुंबईत पण बैल दादांना बरेच दादा क्रिकेटच्या मॅचवर आहे ना, याच्यात बरं प्रमुख उपस्थिती पण असते दादांना, तुम्ही असताना सगळेच त्यांच्यावर, काय सांगाल दादांबद्दल त्यामुळे?
हो, असतो मी सोबत.
याचे जास्त आमंत्रण असतात.
होय का?
यांनी मला पनवेल पासून कोकणापर्यंत आणलेलं आहे. असते असते आली दादा.
ह्यांचे असतात का हेच ब- बरोबर का बऱ्यापैकी?
हो, मला म्हणजे कुठूनही फोन आला तर मी दादांना फोन करतो बाईंना की असं असं आमंत्रण आहे तर आपल्याला तिकडे जायला लागेल. मग ते वेळात वेळ काढून जसं त्यांचं तिथले कार्यक्रम असतील काय असतील ते सर्व आवरून मग वेळ देण्याचा प्रयत्न करतात आणि कधी आपला शब्द असा म्हणजे नाराज करून देत नाही. मग प्रभाकर दादा, राहुल भाई हे सोबत जोडी असते आणि आम्ही सर्व त्यांच्यासोबत असतोच.
दादा दादाचे ना माझे एकदम फॅमिली सारखे संबंध आहे. म्हणजे फॅमिली म्हणजे एकदम भावापेक्षा जास्त संबंध असे. मग त्याच्यामुळे काय होतंय, आपल्याला जी मैत्री आहे ना ती तर आपल्यासाठी सगळे नाते गोते आहेत. कारण की मैत्री जेवढी आहे त्या मित्रांनी साथ दिलेली आहे आपल्याला प्रत्येक गोष्टीत.
त्यामुळे मैत्री तर जपली ना दादा.
हो.
दादा, आज राहुल दादांना मथुरला कोकणात आणण्याचं योग आणला ना तुम्ही सगळं, काय बोलाल त्याच्याबद्दल?
हा, सर्वप्रथम म्हणजे राहुल भाई आणि प्रभूभाई हे आपल्या चिपळूणचा महाराजा या पाटपूजन सो- सोहळ्याला वेळात वेळ काढून सगळे कार्यक्रम सगळे कॅन्सल करून आपल्यासाठी फक्त लोकांची कोकण कोकणवासियांसाठी त्यांच्या प्रेमाखातीर फक्त भाई आणि मथुर आणि प्रभूभाई सगळे इथे आलेले आहेत. तर सर्वप्रथम मी त्यांचा खूप खूप आभार आभार मानतो.
हा.
आणि आम्ही आम्हाला कोकणवासियांना सर्वांना तुमची तुम्ही इथे आला, तुम्ही स- सेवा करण्याचा आम्हाला चान्स दिला, खूप खूप धन्यवाद भाई. आणि असंच कोकणवर प्रेम ठेवा आणि कायम येत राहा आमच्याकडे बस.
हा, शुभम भाऊ, आपले शुभम भाऊ सुनील मोरे आहेत इथले, त्यांचे वडील सभापती आहेत आणि त्यांच्या प्रेमाखातीर आणि त्यांच्या बोलण्यावरून आणि या चाहत्यांच्या आशीर्वादाने इथपर्यंत पोहोचलेलो आहे.
हा. असं दादा संपूर्ण भारतभर पोहोचत जाऊ आहे ना दादा?
अजून चालू आहे चांगले चांगले कामं करायचं. आम्ही आता असते असती आमचं चाललं आहे हॉस्पिटल टाकायचं आडोलीमध्ये आपल्या बिल्डिंगमध्ये तलावच्या इथे.
अरे वा,
का जेवढे गोरगरीब वर्ग आहे, काही लोक हॉस्पिटलला जायला घाबरतात त्यांच्या फीज ऐकून.
पैसे बरोबर आहे.
तर आपण असं करतोय का जिथे पाच सहा लाख रुपये लागतील, शिंदे साहेबांच्या आणि माननीय श्री खासदार आमचे लाडके श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून ज्या योजना आहेत त्या योजनांचा आपण उपयोग करून वापर करून जे गोरगरीब लोक असतील त्यांना कोणत्या अडचणी असतील या दुःख काय ऑपरेशन असतील काही असतील, जिथे पाच लाख लागतील दहा लाख लागतील तिथे आपण तीस तीस हजार वीस हजार पंचवीस हजार या दराने करायचा आपण प्रयत्न करू आणि नक्कीच लवकरात लवकर उद्घाटनसुद्धा करूया. आमची प्रोसिजर चालू आहे, एटी पर्सेंट प्रोसिजर झाली आहे, ट्वेंटी पर्सेंट बाकी आहे. लवकरात लवकर एकतर मथुरच्या नावाने हॉस्पिटल टाकणार, नाहीतर ते सगळी प्रोसिजर चालू आहे, लवकरात लवकर हे दिसेल.
एकच मिनिट दादा, मथुरच्या नावाचं मैदान होईल का दादा? मथुर एक हजार एक एक तरी मैदान आम्हाला बघायला भेटेल का मुंबईत किंवा इथं?
शंभर टक्के घाटावरती, कारण की जास्त प्रेम घाटावरती दिलेलं आहे मला, तर पहिला प्राधान्य तिथेच देणार आणि एक रुपयासुद्धा न घेता मथुरच्या नावाने मैदान करेल आणि चांगलं आकर्षित बक्षीस ठेवेल.
हां
त्याच्यानंतर सगळी टीम असेल, जेवढी टीम या बैलगाडा क्षेत्रामध्ये सगळे वरिष्ठ आहेत, ज्येष्ठ आहेत, सगळ्यांचा मान दान करून सगळ्यांचे सगळ्यांना मान देऊन तो मैदान ठेवूया आपण. सगळ्यात आधी जाऊन मी भेटेल सुनीलदादा मोरे आणि धनावडे बापू या दोन व्यक्तींना मी भेटून हा मैदान करणार. आणि ध धनावडे बापूंकडे मी दिलगिरी व्यक्त करतो, कारण की मी त्यांच्या पूजेला जाऊ शकलो नाही, त्या टायमाला मी बाहेर होतो, पण नक्कीच बापूंच्या घरीसुद्धा नक्कीच पोचेल.
हां हां बरोबर. म्हणजे काल रात्रीपासून दादा यायला लागलं, जसं कळलं तसं कळलं तसं का?
हा, जसं यायला लागलंय म्हणजे जसं आलोय तसं ते चालूच आहे. सर्वांचं प्रेम आहे, सर्वांचा आशीर्वाद आहे, याच आशीर्वादाने आपण इथपर्यंत पोहोचलो.
अं, कधीपासून कॉल आला होता काय पाठपुरण्यासाठी? आधी कधी नियोजन झालं?
पाठ पूजनासाठी आमचा शुभम आहे, अं, शुभमचं भरपूर दिवसापासून चालू होता.
अ, दादा अ, म्हणजे त्यांच्या हल्दीला आलो होतो लग्नाला मी. मग त्याच्यानंतर त्यांचं म्हणणं होतं का इथे पाठपूजन सोहळा आहे गणपती बाप्पांचा, तर आम्ही गणपती बाप्पांचे भक्त आहेत आणि गणपती बाप्पाला खूप मानणारे आहेत. त्याच्यामुळे आपल्या अ, गणपती बाप्पाचा जिथे अ, पाठपूजन सोहळा आहे आणि जर माझ्या हातातून आणि मथुरच्या हातातून अ, होत असेल तर मला खूप आ- आनंद आहे ना. त्याच्यामुळे आमचे प्रभाकर दादा असेल, माझे मोठे भाऊ, हे सगळे मित्रपरिवार असेल, आम्ही सगळे एकत्रित येऊन शुभम, गौरव, अनिकेत असेल, हे सगळी टीम आमची सगळे एकत्र येऊन आम्ही इथे अ, पाठपूजनासाठी उपस्थिती ठेवलेली आहे आमची.
अं, कधी आला दादा? अचानक काल रात्री आला ना?
काल रात्री बारा वाजता, बारा बारा वाजून पाच मिनिटांनी पोहोचलो इथे.
हा, अं, आता मथुर कुठं बांधायला दादा?
अ, मथुर अ, बाजूलाच आहे, अ, दोन मिनिटावर आहे. अ, गोठा आहे इथे त्या दादांचा, ते पण कल्याणला येत राहतात.
हा हा हम्म.
अ, त्यांच्या गोठ्यावर आहे मथुर.
अं, दादा, त्या दिवशी नाशिकचे एक व्हिडिओ पाहिले की इतकी गर्दी होती की आम्ही तर एवढी गर्दी नाही, एवढा आलोट होता ना दादा त्या दिवशी नाशिकमध्ये.
अ, नाशिकवाल्यांचा प्रेम. आणि एक दिवस आधी कर्जतला पळायचं फिक्स झालं होतं, दोन चिठ्ठ्या पण काढल्या होत्या अ, मैदानामध्ये पळायच्या.
हम्म.
तर अ, मी बोललो अचानक सकाळी का मथुरला घेऊन नका जाऊ, कारण की तिथले आमदार आहेत आणि माझ्या मित्र परिवार आहे. अ, ना माझी सुरुवात नाशिकपासून चालू होती, अ, चालू झाली होती, कारण की आधी माझा घोडाबैलाचाच खेळ होता.
हा.
तर जिथून सुरुवात झाली आणि तिथे चान्स भेटलेली आहे पळायची, आणि तिथले जेवढे ब- जेवढा फॅन फॅमिली वर्ग आहे आणि ते कुटुंब आहे आमचा, त्यांच्यासाठी तिथे पर्यंत पोहोचायचा होता आणि जायचा होता. भले तिथे गट पास होईल नाही होईल का सेमीला बसेल फायनलला बसेल असा कोणताच हेतू नव्हता.
हम्म.
पण तिथे प- गेल्यानंतर त्यांनी खूप आनंद दिला आणि त्यांचा जो काय प्रेम असतो, काय चाहते असतात ते त्यांनी दाखवून दिलं.
खतरनाक आलोट गर्दी दादा, आतापर्यंत सगळ्यात मोठी गर्दी तिथंच ना नाशिकमध्ये?
खूप गर्दी, अ, जेवढी पुसेगावला पब्लिक असते त्याच हिशोबात इथे मी पब्लिक बघितली, म्हणजे खूप अतिशय भयंकर अ, गर्दी.